यंग लोक आहेत, तीस चाळीशीतले लोक आहेत आणि वृद्ध लोक आहेत, या सगळ्यांमध्ये हे ड्राय आईचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे. याची कारणं बरीच आहेत. त्याची काही मुख्य कारणं मी तुम्हाला तुमच्याशी डिस्कस करणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं कारण हे ड्राय आईज वाढायचं की स्क्रीनचा अतिरिक्त वापर. या स्क्रीनमध्ये अर्थात मोबाईल फोन आले, आयपॅड्स आले, लॅपटॉप्स, डेस्कटॉप्स आले आणि टी व्हीसुद्धा आला. ज्यावेळी आपण कंटिन्युअसली कुठल्याही स्क्रीनचा वापर करतो त्यावेळी आपले जे ब्लिंकिंग आहे, जे नॉर्मली बारा ते पंधरा वेळा दर मिनिटाला व्हायला पाहिजे, तर ते कमी होऊन चार पाच वेळाच व्हायला लागतं. जसं आपलं ब्लिंकिंग कमी होतं तर लक्षात घ्या, दर ब्लिंक करताना दोन तीन गोष्टी डोळ्यामध्ये होत असतात. सगळ्यात महत्त्वाचं, डोळ्यात जे आलेलं पाणी असतं ते युनिफॉर्मली डोळ्याच्या वर कव्हर केलं जातं या ब्लिंकमुळे. दुसरी गोष्ट, आपल्या पापणीतल्या काही ग्रंथी असतात, ऑइलच्या ग्रंथी, ज्याला मी मिबोमियन ग्लँड्स म्हणतो, ह्या ज्यावेळी दरवेळी आपण ब्लिंक करतो त्यावेळी ते हलक्याशा प्रेस होतात आणि एक ऑइलचा पातळसा लेअर या अश्रूंच्या वर तयार होत असतो आणि हा लिपिड्सचा किंवा ऑइलचा अगदी पातळसा लेअर डोळ्याच्या वरचं जे पाणी आहे ते स्थिर ठेवण्यास फार मदतकारक असतो. तसंच हे तेल डोळ्यामध्ये आपल्या पाण्याला कव्हर करून राहतं आणि पाणी टिकून राहण्यास मदत होते. ज्यावेळी डोळ्यातलं हे ऑइलचं प्रमाण कमी व्हायला लागतं, याचं कारण मी सांगितलं असतं ब्लिंक ब्लिंकिंग आपलं कमी होतं आहे, डोळ्यात दर ब्लिंकला ऑइल तयार होत असतं, पण आपलं ब्लिंकिंगच कमी झालं तर होणारं ऑइल पण कमी व्हायला लागतं आणि त्याच्यामुळे ऑइल कमी झालं की डोळ्यातलं जे पाणी आहे ते लगेच वाळून जातं आणि त्यामुळे आपल्याला ड्रायनेस वाढत जातो.